सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उन्हाळ्यामध्ये जी कारली असतात ती फार कमी प्रमाणात या ठिकाणी आढळून येतात.
घरी.
तसेच जे गावरान व्हरायटीची कारली आहेत ती तर सहसा मिळतच नाही आहेत. हे बघा, या ठिकाणी जी गावरान व्हरायटीची जी कारली होती ज्याचा आकार लहान प्रकारचा असतो, त्याचबरोबर स्वादही चांगल्या प्रकारचा असतो अशी कारली, त्याचबरोबर त्याचे बीज देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण ही कारली ज्या व्यक्तींना पचन चांगलं होत नसेल अशा व्यक्तींना दिली तर त्यांच्यासाठी एक लाभकारी, त्याचबरोबर मधुमेहासारखी ग्रस्त असलेल्या लोकांनासुद्धा फायदेशीर आहारात या ठिकाणी ठरत असतात. जर आपण आपल्याकडे अशा प्रकारची जर जाळी असेल घराभोवती तर ती आपण ही कारली या ठिकाणी लावून एक मोठ्या प्रमाणात आपल्या फॅमिलीसाठी शुगर फ्री वस्तूचं उत्पादन घेऊन आपलं जे कुटुंब आहे त्याचं शरीर स्वास्थ्य चांगलं ठेवू शकतो. त्यासाठी आपण ही अशा प्रकारची नियोजन करून ही कारली लावू शकतो. ही कारली दुर्मिळ प्रमाणात या ठिकाणी आढळत आहेत. ज्या भागामध्ये केमिकल तथा रसायनाचा उपयोग होत नाही अशा भागातच या ठिकाणी आढळत आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.